आदी तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या गुरुवार आणि उद्या दर्श अमावस्या आणि शनी जयंती देखील आलेली आहे. तर या दिवशी आपल्याला मुलांवरून उतरून टाकायची ही एक वस्तू, सर्व दोष अडचणी दूर होतील, अभ्यासात नोकरीत व्यवसायात खूप अशी प्रगती होईल. त्यासाठी मुलांवरून तुम्ही ही एक वस्तू उतरून टाकायची आहे. तर उद्या शनी अमावस्या देखील आहे, शनी जयंती देखील आहे, त्यामुळे तुम्ही शनिदेवाची होईल तेवढी उद्या सेवा करायची आहे. त्याचप्रमाणे उद्या दर्श अमावस्या आहे, तर आपल्याला अमावस्याच्या तिथीला आपण जे काही उपाय करतो त्याचं फळ आपल्याला किंवा जे काही आपण उपाय उतारा करतो त्याचे फळ नक्कीच, म्हणजे जे काही आपण सेवा करतो त्याचं फळ मिळतं. त्यामुळे आपण जे काही उपाय करणार आहोत आपल्या मुलांसाठी तर ते प्रत्येक अमावस्येला केल्यामुळे नक्कीच त्याचा आपल्याला फरक जाणवत असतो. त्यामुळे उद्या आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, आपल्या मुलांना सर्व दोष अडचणी दूर व्हाव्यात, आपल्या मुलांची नोकरीत अभ्यासात व्यवसायात प्रगती व्हावी, तर त्यासाठी आपल्याला मुलांवरून ही एक वस्तू उतरून टाकायची आहे. तर ही वस्तू कोणती आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobby चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे जे काही मी नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करू शकणार नाही. तर बघा, उद्या दर्श अमावस्या आहे, तर अमावस्याच्या दिवशी आपल्याला मुलांसाठी अनेक उपाय आपण करत असतो आणि ते उपाय अमावस्येला, पौर्णिमेला अशा महत्त्वाच्या तिथीला जर आपण केले तर नक्कीच त्याचा फरक आपल्याला आपल्या मुलांसाठी जाणवत असतो. तुम्ही जर प्रत्येक अमावस्येला पौर्णिमेला उपाय करत असाल तर तुम्हाला फरक जाणवत असेल. तुम्ही अजून जर असे हे उपाय केले नसेल तर नक्की या अमावस्येपासून करा. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरातील छोट्यांपासून मोठ्यांपासून कोणतेही मुलं असो, मुलं मुली, त्यांच्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला सकाळी 10च्या आतमध्ये करून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला ज्यावेळेस दिवस चढीला जातो त्यावेळेस हा उपाय आपल्याला करायचा नाही. 12च्या आतमध्ये 10 10:30पर्यंत आपल्याला हा उपाय करून घ्यायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, मूठभर तांदूळ घ्यायचे आहे. 2 मुलं असेल, 3 असेल किंवा तुमच्या मुलांचे लग्न झाले नसेल, लग्नाला अडचण येत असतील, त्यांच्या देखीलसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर त्यासाठी आपल्याला जसे 2 मुलं असेल, 3 असेल त्या पद्धतीने 3 मूठ तांदूळ घ्यायचा आहे. तर हा भात आपल्याला परत कधी कशासाठीच उपयोगी येणार नाही, त्या अंदाजाने आपण हे तांदूळ घ्यायचे आहे. तर हा भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. शिजवत असताना कोणतंही तेल मीठ टाकायची गरज नाही. हा आळणी भात आपल्याला शिजवायचा आहे. हा उपाय आपल्याला स्वामी समर्थ केंद्रामध्ये सांगितला जातो. हा उपाय केल्याने नक्कीच मुलांचे जे काही दोष आहे, जे काही बाधा आहे, आपल्या घरातीलच व्यक्तींची त्यांना नजरदोष झालेला आहे, आईवडिलांची किंवा घरातील व्यक्तींची नजरदोष लागलेला आहे, बाहेरच्या व्यक्तींची नजरदोष लागलेला आहे, त्या सर्व दूर होण्यासाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर हा भात शिजवल्यानंतर एका द्रुवणमध्ये किंवा आपल्याला एखाद्या डिशमध्ये किंवा वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे. 2 मुलं असेल तर 2 वाटी डिशमध्ये काढून घ्या. त्यावर थोडेसे काळे तीळ टाका, हळदी कुंकू टाका आणि हा भात आपल्याला आपल्या मुलांवरून उतरवून घ्यायचा आहे. 7 वेळेस डोक्यापासून ते पायापर्यंत असा डोक्याला टच करून पायाला टच करून असा 7 वेळेस उतरवायचा आहे. एकच भात आपण एक वाटी 2 मुलावरून चुकून उतरवायचा नाही, तो उपाय करून आपला काही उपयोग होणार नाही. त्यामुळे तुम्ही ही एकच वाटीतला भात 2 मुलांवरून न उतरवता 2 वाटीमध्ये घेऊन वेगवेगळा भात तुम्ही उतरवून घ्यायचा आहे. हा उपाय तुम्ही छोट्या 2 महिन्याच्या बाळापासून देखील करू शकता. नजरदोष लागलेले असेल, काही बाधा असेल किंवा त्यांची नजरदोष निघत नसेल तर त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करायचा आहे. आणि उतरवून घेतल्यानंतर तुम्ही हा भात टेरेसवर पक्ष्यांसाठी, गॅलरीमध्ये किंवा बाहेर पक्षी येत असेल एखाद्या झाडाखाली ठेवायचा आहे. तसेच तुम्ही हा भात एखाद्या डस्टबिनमध्ये टाकून दिला तरी चालेल. तर असा हा उपाय उद्या गुरुवार दर्श अमावस्येच्या दिवशी मुलांसाठी मुलांवरून आपण ही एक वस्तू उतरून टाकायची आहे. सर्व दोष अडचणी दूर होईल. आपल्या मुलांची अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात प्रगती थांबलेली असेल, अनेक अडचणी येत असतील किंवा व्यवसाय चालत नसेल, व्यवसाय ठप्प असेल किंवा अभ्यासामध्ये हुशार असून देखील मार्क चांगले पडत नसेल, त्यासाठी देखील तुम्ही ही एक वस्तू मुलांवरून उतरून टाकायची आहे. नोकरीमध्ये यश मिळत नसेल त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तर अशा प्रकारे उद्या गुरुवार तर उद्या दर्श अमावस्येच्या दिवशी मुलांवरून नक्की तुम्ही ही एक वस्तू उतरून टाकायची आहे. ही वस्तू उद्या आपल्याला सकाळी 12च्या आत उतरून टाकायची आहे. दिवा चढीला लागला हा उपाय आपल्याला करता येणार नाही, त्यामुळे तुम्ही 12च्या आतमध्ये नक्की मुलांवरून ही एक वस्तू उतरून टाका. छोट्यांपासून मोठ्या व्यक्तींपर्यंत मुलं आपले 2 महिन्याचे असो किंवा खूप मोठे असो त्यांच्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तर अशा प्रकारे नक्की ही एक वस्तू उतरून टाका. त्यांच्या आयुष्यातील सर्व दोष, अडचणी, बाधा, नजरदोष, अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात प्रगती थांबलेली असेल तर ती होईल. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.